नमस्कार. आज आपण एका अ, अशा स्रोतावर बोलणार आहोत जो आपल्याला पंधरा ऑगस्टसाठी म्हणजे स्वातंत्र्य दिनासाठी भाषण कसं तयार करावं याबद्दल मार्गदर्शन करतो.
हं. हा, आणि फक्त तयार कसं करावं एवढंच नाही, तर ते लोकांसमोर मांडायचं कसं, म्हणजे प्रभावीपणे कसं बोलायचं यावरही भर आहे.
अगदी.
यात भाषणाचा एक आराखडा दिला आहे आणि सादरीकरणासाठी काही टिप्स पण आहेत.
बरोबर.
तर आपण हे का बोलतोय? आपल्याला समजून घ्यायचंय की भाषणाचे मुख्य घटक कोणते आहेत आणि अ, काय म्हणतात त्याला, ते भाषण जास्त परिणामकारक कसं करता येईल.
हो, चला तर मग बघूया काय काय मुद्दे आहेत यात.
तर सुरुवातीला स्रोत म्हणतो की नमस्काराने आणि स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देऊन सुरुवात करावी.
हं.
आणि मग लगेच दिवसाचं महत्त्व सांगायचं, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, म्हणजे ज्या दिवशी भारताला जवळपास दोनशे वर्षांच्या ब्रिटिश राजवटीतून स्वातंत्र्य मिळालं.
आणि मला वाटतं ही फक्त एक औपचारिक सुरुवात नाहीये, म्हणजे यातून आपण श्रोत्यांना त्या क्षणाशी, त्या भावनेशी जोडतो, नाही का?
हां.
बरोबर. त्यांना विषयाकडे आणण्याची ही पहिली पायरी आहे असं म्हणू शकतो. मग पुढे येतो स्वातंत्र्याचा लढा, अठराशे सत्तावन्नचा उठाव.
हो, मंगल पांडे, राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे या सगळ्यांचा उल्लेख अपेक्षित आहे.
अगदी. आणि त्यानंतरचे नेते टिळक, नौरोजी, लाला लजपतराय.
आणि मग येतो गांधीजींचा अहिंसक लढा, असहकार आंदोलन, दांडी यात्रा, भारत छोडो आंदोलन. खूप मोठा पट आहे हा.
हो, आणि स्रोत असेही म्हणतो की क्रांतिकारकांना विसरून चालणार नाही. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू.
चंद्रशेखर आझाद, नेताजी सुभाषचंद्र बोस या सगळ्यांचा उल्लेख महत्वाचा आहे.
म्हणजे सशस्त्र आणि अहिंसक दोन्ही मार्गांनी लढलेल्यांचं योगदान लक्षात घ्यायला हवं असं यातून दिसतंय.
बरोबर. यामुळे इतिहासाचं एक संतुलित आणि काय म्हणतात त्याला, व्यापक चित्र उभं राहतं. लाखो लोकांचं बलिदान आहे यात.
त्यानंतर मग तो क्षण, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळ, पंडित नेहरूंनी लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवला.
हम्म आणि त्यांचं ते प्रसिद्ध भाषण, ट्रिस्ट विथ डेस्टिनी.
हो, नियतीशी करार, स्वतंत्र भारताच्या पहाटेचं ते भाषण, एका नव्या युगाची सुरुवातच होती ती.
अगदी. पण हे झालं इतिहासाबद्दल.
बरोबर. आणि स्रोत फक्त इथेच थांबत नाही, तो आपल्याला वर्तमानात आणतो. आजची जबाबदारी हा मुद्दा खूप महत्वाचा वाटला मला.
हो ना, स्वातंत्र्य मिळालं, पण ते टिकवणं ते जास्त महत्वाचं आहे.
आणि त्यासाठी लढायचं कशाविरुद्ध, तर भ्रष्टाचार, अज्ञान, दारिद्र्य, असमानता यांना पण गुलामगिरीच मानलंय.
हे फार महत्वाचं आहे. म्हणजे स्वातंत्र्य दिन फक्त भूतकाळाचं स्मरण नाही, तर वर्तमानातील आव्हानांना तोंड देण्याची प्रेरणा पण आहे.
आणि त्यासाठी शस्त्र कोणती, तर स्वच्छता, शिक्षण, प्रामाणिकपणा, देशभक्ती.
बरोबर. हा इतिहासाला वर्तमानाशी जोडणारा दुवा आहे.
यामुळे भाषणाला एक नवी खोली मिळते.
आणि यात आणखी एक गोष्ट, तरुण पिढीच्या भूमिकेवर खूप जोर दिलाय.
हो, त्यांना देशाचा आधारस्तंभ म्हटलंय.
आणि डिजिटल प्रगती, विज्ञान, पर्यावरण संरक्षण या सगळ्यात पुढाकार घ्यायला सांगितलं आहे. भाषणाचा शेवट मग वीरांना श्रद्धांजली देऊन आणि भारताला प्रगती, एकता, समृद्धीच्या मार्गावर नेण्याचा निर्धार व्यक्त करून करायचा आहे.
आणि मग शेवटी जय हिंद, जय भारत.
हो, तर हा झाला भाषणाचा आशय. पण ते सादर कसं करायचं त्यावर पण टिप्स आहेत.
नक्कीच, आणि त्या खूप महत्वाच्या आहेत. म्हणजे सुरुवात एकदम उत्साहात करायला हवी.
हो, आवाजात चढउतार हवा, एकदम एकासुरात बोललं तर कंटाळा येतो.
बरोबर. आणि श्रोत्यांशी डोळं संपर्क, फक्त कागदात बघून वाचायचं नाही.
हां हां आणि योग्य हावभाव, म्हणजे बोलणं अधिक जिवंत वाटतं.
यात अजून एक टीप आहे जी मला आवडली, की शेवटी स्वतःचा एखादा अनुभव किंवा एखादं चांगलं वाक्य म्हणजे कोट जोडलं तर ते जास्त लक्षात राहतं.
कोणती? हो, खरंय. त्याने एक वैयक्तिक स्पर्श येतो भाषणाला.
अगदी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळेचं भान. भाषण खूप लांब पण नको आणि मुद्दे सुटायला पण नकोत.
म्हणजे एक समतोल साधावा लागतो, मुद्देसूद पण थोडक्यात.
बरोबर.
तर एकंदरीत पाहिलं तर या स्रोतामधून स्वातंत्र्य दिनाच्या भाषणासाठी एक चांगली अ, चौकट मिळते. इतिहास, वर्तमान आणि भविष्य तिन्हीचा विचार आहे.
हो. आणि सादरीकरण कसं असावं याबद्दलही स्पष्ट मार्गदर्शन आहे.
अगदी.
पण इथे एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का? हे सगळं झालं भाषणाची रचना, सादरीकरण.
तंत्रज्ञान.
हां.
पण त्या शब्दांमागचा प्रामाणिकपणा किती महत्वाचा. देश माझा, जबाबदारी माझी, ही भावना ती जर फक्त भाषणापुरतीच राहिली तर?
बरोबर. मग त्या भाषणाला काही अर्थ उरत नाही.
अगदी. ती भावना खऱ्या अर्थाने जगणं, कृतीत उतरवणं हे खरं आव्हान आहे. यावर विचार करायला हवा असं मला वाटतं.